साताऱ्यात आता फॅक्टर नाही तर नवा चॅप्टर लिहिला जाणार. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यात छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांना राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली प्रामाणिकपणे जनमानसात आपुलकीने विचार पेरणारा विचारांचा सच्चा निष्ठावंत शिलेदार म्हणजे आपले शशिकांत शिंदे साहेब. जावली व साताऱ्याच्या ग्रामीण राजकारणातून यशस्वी आणि विश्वासू पावले पुढे टाकत स्वतःला पंचवीस वर्षापेक्षा जास्त काळ जनसेवेला झोकून देत राज्याच्या राजकारणात आपल्या कार्याचा ठसा उमटवत मिळालेल्या मंत्रिपदाला प्रत्येक वेळी लोकांच्या हितासाठी उपयोगात आणणारे शशिकांत शिंदे म्हणजे साताऱ्यातील जनतेसाठी आपल्या कुटुंबातील वाटणारी व्यक्ती. ना कसला बडेजाव ना कसला दरारा, लोकांच्या हितासाठी काम करत राहताना जनतेनं सन्मानाने दिलेले राजकीय अस्तित्व तितक्या सच्छेपणाने जपणारे निष्ठावान शशिकांत शिंदे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीतून साताऱ्यातील जनतेचा आवाज दिल्लीत बुलंद करतील आणि साताऱ्याच्या जनतेच्या हितासाठी खऱ्या अर्थाने खासदार प्रतिनिधी म्हणून संसदेत प्रश्न मांडतील हा विश्वास जनतेतून जोर धरत आहे. आपल्या मनातल्या विश्वासू व्यक्तीला जाहीर झालेली लोकसभेची उमेदवारी विजयाच्या रूपात खासदार म्हणून परावर्तित करण्यासाठी जुना फॅक्टर नाही तर आता नवीन चॅप्टर लिहिण्यासाठी साताऱ्यातील जनता पूर्णपणे सज्ज झाली आहे. आता साताऱ्यात फॅक्टर नाही तर यंदा नवा चॅप्टर लिहिला जाणार.